पालघरच्या स्थानिक गुन्हे शाखेकडून अवैधरित्या विदेशी दारू वाहतूक करणाऱ्यांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर गस्ती दरम्यान दमणहून मुंबईकडे मारुती सुझुकी विटारा ब्रेझा कारमधून अवैधरित्या दारू वाहतूक केली जाणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार तलासरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत धुंदलवाडी येथे वाहन तपासणी सुरू असताना तीच संशयित कार आढळून आली व पोलिसांनी थांबवण्याचा इशारा दिल्यावर चालकाने मात्र गाडी न थांबवता वेगाने पळ काढला. परंतु पोलिसांनी पाठलाग केला असता चालकाने धुंदलवाडी फ्लायओव्हर पुढे यू टर्न घेऊन सर्व्हिस रोडवर गाडी सोडून पलायन केले. पोलिसांनी वाहन तपासत असताना विविध ब्रँडच्या विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. गाडीसह एकूण 6,29,232 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व आरोपींविरोधात दारूबंदी अधिनियम 1949 अंतर्गत तलासरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल कहटकर, पोलीस हवालदार संजय धांगडा, पोलीस अंमलदार बजरंग अमनवाड, नरेश घाटाळ यांच्या पथकाने केली आहे.